Welcome to my live. स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये. नमस्कार बाळदादा, स्वागत आहे. आहे का ओळख? आहे ना बाळदादा? भावांना विसरून चालत असतं का? झालं का जेवण? जेवण वगैरे झालं का बाळदादा? बरेच दिवस झाले लाईव्हला नाही आलो. हो ना, खूप दिवस झाले तुम्ही लाईव्हलाच नाही आले. जेवण वगैरे झालं का? हो, जेवण झाले. तुमचे जेवण झाले का दादा? सकाळी नाश्ता झाला आहे. जरा हॉस्पिटलला आले, पप्पांची तब्येत बरी नाही आहे. पप्पांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. पाऊस चालू आहे. हे बघा, आमच्या इकडे पाऊस चालू आहे. भरपूर पाऊस चालू आहे इकडे. आता करायचे आहे जेवण दुपारचं. हो का?
व्हिडिओ
आमचं पण अजून जेवण करायचं दादा, घरी जायचंय. काय त्यांची तब्येत थोडी खराब झाली आहे दादा, त्यांना ते दवाखान्यात घेऊन आले होते. सलाईन लावली आहे त्यांना आतमध्ये.
हे बघा, पाऊस सुरू आहे. आता कशी आहे तब्येत? सलाईन लावली आहे दादा, आतमध्ये आहेत ते. काळजी घ्या, वातावरण खराब आहे. हो ना, हे वातावरणामुळे सगळ्यांनाच आजार आलाय. बोला. पाऊस तर काय आमची पाठच सोडत नाही. सकाळपासून पाऊस लागलाय. जयकुमार दादा, स्वागत आहे. कुठून बोलत आहे दादा? मी कर्नाटक, बेळगाव जिल्ह्यावरून बोलत आहे. आपण कुठून आहात दादा? खूप खूप स्वागत आहे आपलं. मग तुमचं काय चाललंय अजून? काय खुशखबर? बरेच दिवस झाले बोललो. खुशखबर काही नाही आहे दादा, फक्त हे चाललंय आमचं दवाखाना घर, दवाखाना आणि घर. महाराष्ट्र हो का? जयकुमार दादा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूर हो का दादा? जयकुमार दादा, झालं का जेवण वगैरे? बाळदादा, पाऊस आहे का? मी पण महाराष्ट्र राज्याचे हो.
मी अहिल्यानगरचा. बाळू दादासाहेब, आपण कुठून? कुमार दादा म्हणतायत. पाऊस आहे, आता बंद झाला. आमच्याकडे सकाळपासून आहे बघा, चालूच आहे. ना बाहेर जाता येत ना कुठं जाता येत. सगळं किचकिच किचकिच, राडच राड चालू आहे इकडे. संपली सलाईन? सलाईन संपली? पाऊस चालू आहे की. अहिल्यानगर. एकच लावली? कुर्डवाडी माहीत आहे का? आले रे, आला पाऊस आला. हा ना विकी दादा. मामाजी, पार्ले बिस्किट खायचं हो का? आपलं गाव कोणतं? श्रीगोंदा, अहिल्यानगर. थांबा जरा, पाऊस आहे, पाऊस गेल्यानंतर जाऊ. सिद्धिविनायक गणपती हो का दादा? सिद्धिविनायक गणपती शेजारी आहे. तर डॉक्टरने तुम्हाला, मामाजी, आता ग्लुकोज कमी आहे तर डॉक्टरने तुम्हाला पार्लेजी लिहून दिली नाही का? ठीक ठीक. काय आलं? थांबा, पाऊस आहे, पावसात नको आणि उगाच संध्याकाळी ताप यायला डोक्याला. ठीक ठीक. लाईक करा सर्वांनी, लाईव्ह लाईक करा. जयकुमार दादा, तुमचा पण चॅनल आहे का?
25
ಹತ್ಕೊಂಡು ಕೂತೈತ್ರಲ್ಲ ಅದೇನು? हो.
मी एक नंबरला लाईक केला आहे, thank you. Jaykumar दादा म्हणतायत हो, thank you दादा. समीक्षाताई स्वागत आहे, लाईक डन, thank you समीक्षाताई. जयकुमार दादा, तुमचा पण चॅनल आहे का? चॅनल असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा दादा. मी सीमाताई, सीमाताई कशी आहे? सीमाताई नमस्कार, कशी आहेस ताई? मी बरी आहे. पप्पांची तब्येत खराब आहे, त्यांना दवाखान्यात घेऊन आलो होतो. थांबा ना, थोडीशी गडबड कशाने करतात, पाऊस चालू आहे. हो ना. कुठे आहेस ताई? दवाखान्यात आहे समीक्षा ताई. रेनकोट नाही आणला का? नाही ना. विकी दादा, जेवण झालं का ताई? नाही समीक्षा ताई अजून.
ಇದನ್ನ ಹುಡುಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಇದನ್ನ ಐತ್ರಿ, ಆರ್ಥಿಕ ಸ್ವಲ್ಪ
ನಿಮ್ಮ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಿ. ಹೌದಾ ಬಾಳಣ್ಣ? नेहाताई नमस्कार. सीमाताई नमस्कार. नमस्कार नेहाताई. जयकुमार दादा म्हणतायत सॅड हाय. हाय दादा. समीक्षाताई नमस्कार. नेहाताई म्हणतायत. थांबा हो पप्पा, पाऊस जाऊ दे जरा. नेहाताई नमस्कार. नेहाताई, समीक्षाताई, जेवण झालं का? काय वाटत होतं ग कशा काका वाटत होतं का ताई? त्यांची तब्येत बरी नाही आहे म्हणून त्यांना दवाखान्यात घेऊन आलेलो. मामांजी आता डॉक्टरने 3 भाकरी खायला सांगितल्या, कमी नाही खायचं आणि 3 टाइम जेवण करायचं. 2 टाइम नाही जेवण करत दादा ते, आता 3 टाइम सांगतात त्यांना. पहिले जुने कोण नाही लाईव्हला का? नाही दादा, जुने कोण नाही आहेत. माझं झालं जेवण. हो का? अनिकेत दादा, Seema का उठा उठा, उठून दवाखान्यात आलो आहे. अनिकेत दादा या या, तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हे बघा, पप्पांना दवाखान्यात घेऊन आलेलो.
अनिकेत दादा हसत आहेत. ओळखीचा एक पण दिसेना, ओळखीचा एक पण दिसेना हो का? काय इथं मगाशी एक थडकलं गाडीला कसं.
हो.
इथंच की इथं कोपऱ्यात. तिकडनं ते कार गाडीवाला येत होता आणि ह्यानं आडवं घातलं तसं थडकलं असतं.
मग?
मग काय, गेला उठून.
ते पण थडकलं असेल.
बेतान काय पडला ते काय कार गाडी समोरच. रावसाहेब दादा, स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी रावसाहेब दादा. खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हमध्ये. 4 नंबरला लाईक केला आहे. Thank you Aniket दादा. अनिकेत दादा, जेवण झाले का? रावसाहेब दादा, जेवण झाले का तुमचं? पाऊस कमी झालेला आहे. नाही हो दादा, अजून येतोय पाऊस. अनिकेत दादा, thank you. मामांजी, ग्लुकोजची बॉटल चढवल्याबरोबर तुम्ही तर टकाटक झाली. विनायक दादा नमस्कार. Seema नमस्कार, नमस्कार विनायक दादा. विनायक भाऊ नमस्ते. अनिकेत दादा म्हणतायत. अनिकेत भाऊ नमस्ते. काय हो, कुठल्या दवाखान्यात आला तुम्ही दादा? सरकारी दवाखाना आहे हा, गव्हर्मेंट सरकारी दवाखाना आहे. Seema आत्या, माझे काका की माझे काका काय करतात दादा? त्यांची तब्येत बरी नाही आहे, त्यांना दवाखान्यात आणलं होतं. गावाकडची वाट, गावाकडची वाट ताई, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हमध्ये.
आणि काय झालं दादांना? दादा जर माझ्याच वयाचे आहेत. हो दादा, पण आता वातावरण बेकार आहे ना, त्याच्यामुळं त्यांना ताप सर्दी वगैरे झाली होती, अशक्तपणा आला होता, त्याच्यामुळे सलाईन लावली त्यांना. Seema त्या एका व्यक्तीला खूप मिस करतोय. हो का? मला वाटलं ताई तू हरवलीस का काय कुठे. नाही हो समीक्षा ताई, कुठे हरवते, हे चाललंय ना आपलं. मामांजी तुम्ही आता एक नंबर दिसत आहे. Very nice, very nice look मामांजी. Seema आत्या काळजी घ्या माझ्या काकांची. हो विनायक दादा. पाटील ताई हाय हाय ताई, स्वागत आहे आपलं.
नहीं हो
Hi Shri,
ಅದೇ ಇಲ್ಲೇ.
like done, thank you ताई. समीक्षा ताई, आमच्याकडचा पाऊस तेवढा घेऊन जावा बरं लवकर तुमच्याकडे, आम्हाला जाऊ द्या घरी आता. हो का काकू, मी छोटी आहे. चला Seema आत्या बाय बाय. का हो अनिकेत दा, आपलं विनायक दादा. ताई मी छोटी आहे. हो का? बोलायचं नाही, कॉपी करायचे नाही, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही, लाईक करायचं, कमेंट करायची, नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं पटापट. Thank you. Shreyanka, जेवण झालं का? रावसाहेब दादा म्हणतायत पावसामुळे व्हायरस आला असल्यामुळे आजारी पडायची लक्षणे. हो ना दादा, तसंच तर झालंय ना, पावसाने सुट्टीच नाही देत आहे इकडं तर. अनिकेत दादा thank you, thank you Aniket दादा. आम्हाला नको पाऊस, तुम्हालाच घ्या. ए बाई घेऊन जा तुमच्याकडे. थांबून थांबू काय करायचं, आपलीच माणसे इग्नोर होतात. हो का मामाजी, तुम्हाला लवकरच पार्लेजी बिस्किटचे ग्लुकोज झालं. हो दादा, ते की दादा, ते आधीच जेवण करत नाही आहेत आणि तुम्ही पार्लेजी चारा म्हणजे जेवणच नको करायला. समू भाऊ, समू माऊ, माझं जेवण झालं, तुझं झालं का? झालं करायला लागली. आपलीच माणसं इग्नोर करायला लागली हो का? प्रियंका, तुला कळत नाही का ग? मी काय बोलते तुला? मला नाही बोलायची इच्छा आहे तुझ्याशी. तू खूप जास्त बोलतेस. वैताग आला रे बाबा इथे बसून बसून.
ನಿಯಮ
सगळ्या लाईव्हला बघतो मी, उगाच मला बोलायला लावू नकोस. काय चालू आहे? अंकुश दादा हॉस्पिटलमध्ये आहे दादा. स्वागत आहे अंकुश दादा. रक्षाबंधन पासून अजून राखी बांधून ठेवली आहे, इतका जीव लावला आहे. अंकुश दादा, तब्येत कशी आहे? अंकुश सर नमस्कार. लाईव्ह लाईक केलं सांगू नका कोणाला. हो हो दादा, नाही सांगत. आता सर्व युट्युब फॅमिलीला दादांना भेटायला यावे लागेल. <laughs> अंकुश दादा नमस्कार. समीक्षाताई नमस्कार. अंकुश भाऊ नमस्ते. अनिकेत दादा म्हणतायत. सोनाली ताई, खूप खूप स्वागत आहे ताई. झालं का जेवण वगैरे? अनिकेत दादा, अंकुश दादा, जेवण झाले का?
अंकुश शेठ, काय करतो राव? भिकाऱ्याला कोणी किंमत देत नाही, मी सांगतो त्याला. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. समीक्षा ताई म्हणते, काय गरज आहे मला मुद्दामहून बोलायची? सोनाली ताई म्हणते, समीक्षा ताई, अंकुश दादा, अनिकेत दादा, झालं का जेवण?
ಇವರೆಲ್ಲ
तुम्हाला बोलायचं नाही तर त्याची काय गरज तुम्हाला बोलायची? विनायक दादा, Seema का, झालं का जेवण? नाही नाही अजून सोनाली ताई, जेवण आता घरी गेल्यावर करायचं आहे. पप्पाला सलाईन लावली होती. मी सर्व वाईट आहे, भिकारी आहे मला. रावसाहेब दादा, जेवण झालं का जेवण? सोनाली ताई म्हणते, चालू आहे, सर्वांनी जेवायला या. अनिकेत दादा म्हणतायत, अंकुश दादा म्हणतायत, अनिकेत भाऊ नमस्कार, जेवण झालं का? समीक्षाताई म्हणते, तिला सांग, जे असेल ना ते माझं नाव घेऊन बोलत जा, मग कसं करते ते बघा. ए बाबू, रडू नको, चॉकलेट घे मग. परत मला काय माझं नाव पण विसरून जाईल. राहुल दादा, गुड आफ्टरनून.
हां, चला आता झालं, नाही तर अजून परत पाऊस येईल. ओके, बाय बाय सर्वांना. चला बाय बाय. मी लाईव्ह बंद करते, पाऊस येते, मोबाईल भिजेल नाही तर लाईव्ह चालू ठेवलं तर. भेटू आपण परतच्या लाईव्हमध्ये.
हां.
बाय बाय. चला हो.